रत्नागिरी आलिमवाडी जमिनी खरेदीबाबत निलेश भोसले यांनी केली जनहित याचिका दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील हाच पायंडा पडू शकतो-कुमार शेट्ये. रत्नागिरी शहरातील पाण्याची साठवण टाकी उभारणी करण्यासाठी जनतेच्या करातूनच आलिमवाडी येथे जमीन खरेदी केली जात आहे. मात्र एवढी रक्कम का भरावी, हा पैशाचा अपव्यय होत आहे, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रत्नागिरी शहराध्यक्ष निलेश भोसले यांनी केला आहे.
आज तुम्हाला या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी बोलवण्याचं मुख्य कारण म्हणजे रत्नागिरी नगर परिषदेमध्ये नळपाणी योजनेअंतर्गत खडप मोहल्ला असेल, 15 माड या ठिकाणी जागे अभावी आलिमवाडी येथे जागा घेण्याचा जो नगरपालिकेने निर्णय घेतला आणि ती विकत घेण्याकरिता 1,27,32,000 रुपये आणि त्याच्याबरोबरीने जी पाईपलाईन 9 किलोमीटरची जवळजवळ टाकायची आहे त्यासाठी येणारा 3 कोटी रुपये खर्च, असे एकूण 4,27,32,000 एवढे रुपये जे नगरपालिका खर्च करणार आहे, हा सर्वसामान्यांच्या टॅक्समधून येणारा खर्च पैसा आहे आणि तो नाहक खर्च केला जाणार आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटलं. आर्थिक नुकसान नगरपालिकेचंही होणार आहे. तर या शहरातला एक नागरिक म्हणून या संदर्भात आम्हाला काही गोष्टी चुकीच्या वाटल्या आणि त्या संदर्भात आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे जनहित याचिका दाखल केलेली आहे. माननीय उच्च न्यायालय यांच्यावर सोडलेला आहे.
पैसे वाचले असते ना, ते नाही करायचं. आणि मग ही मी 100% सांगतो तुम्हाला की ही आता प्रथा पडून जाईल. प्रत्येक ग्रामपंचायत सुद्धा मध्ये सुद्धा असं होईल की जागा नळपाणी योजनेची जागा आपण द्यायची नाही, कोणाला तरी घ्यायला लावायची आणि मग त्याला अव्वाच्या सव्वा पैसे द्यायचे.
मग राज्यामध्ये सरकार तुमचं आहे, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचं, तुमच्या मनात असतं तर तुम्ही ते थांबवू शकला असतात सरकारच्या माध्यमातून, ते तुम्ही का नाही केलं? तो पर्याय का शोधला नाही?
आम्ही प्रशासनाकडे केलेलं आहे. त्यांनी म्हणजे ह्याला कलेक्टरकडे सुद्धा दिलेलं आहे. कलेक्टरांचं म्हणणं मला दिसत नाही आहे तसं, कारण असतं तर त्यांनी हिअरिंगमध्ये सांगितलं असतं, ठरवलं असतं.
नाही, कलेक्टरांचं म्हणत नाही मी, जागेचा दरच कलेक्टरांनी निश्चित केला आहे. जागेचा दर जो काय निश्चित केला गेला आहे तो कलेक्टर साहेबांनीच केला आहे, म्हणजे त्यांच्या कमिटीने
त्याला याला कलेक्टर सुद्धा जबाबदार आहेत ना, सांगतो मी.
आहे. म्हणूनच तुम्हाला विचारतो की सरकार तुमचं आहे राज्यामध्ये, तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला ते थांबवता आलं असतं, स्टे घेता आला असता, ते तुम्ही का नाही केलं?
त्यामध्ये असं आहे की आम्हाला खात्री नाही.
सरकारची
नाही, खात्री अगदी 100% सांगतो मी तुम्हाला. सरकारची असं नव्हे, परंतु खात्री नाही की असं असं आहे. आम्हाला डायरेक्ट न्याय मिळेल.
कुठे
न्यायपालिकेचा बाप आहे, न्यायपालिकेकडून न्याय देईल आम्हाला असं
न्यायपालिकेकडे आम्ही मागितलं आहे न्यायपालिका.
नाही, याला कसं स्टेप आहेत ना, ह्या बाजूची गोष्ट कोणाकडे गेली पाहिजे, कोणाकडे गेली पाहिजे असं.
वाटतंय.
या संदर्भात महसूल मंत्र्यांशी तुम्ही संवाद साधणार काय किंवा निवेदन देणार काय, पत्रव्यवहार काय करणार काय?
महसूल मंत्री
कारण जमिनीचा हा व्यवहार आहे, महसूल विभागाकडेच हा आहे ना.
ऐकायला पाहिजे ना.
आम्ही श्रेष्ठींकडे सांगितलेलं आहे, समजलं.
आम्ही जिथे दाद मागायची त्या ठिकाणी आम्ही कागदोपत्री त्या सगळे हे केलेले आहे.
आता ते जिथे आहे तिथे मागितलेले आहे. पण हे कसं आहे की हे याला चालढकल करण्यात काही अर्थ नाही.
श्रेष्ठी म्हणजे नेमकं कोण?
काही अवधी जो आहे हा निघून गेला तर मग आम्हाला पुढे जाऊन काय उपयोगाचा नाही होणार.
आंबेकर साहेब.
म्हणून ज्या वेळेला पावलं उचलायला पाहिजे ती पावलं उचललं.
नाही नाही, श्रेष्ठी म्हणजे नेमकं कोण? श्रेष्ठी म्हणजे नेमकं कोण? कारण राष्ट्रवादी बरेच श्रेष्ठी आहेत म्हणून म्हटलं.
प्रोटोकॉलनुसार जे आहेत ते सगळे
नाही तरी पण.
जिल्हाध्यक्ष आहेत, पालकमंत्री, संपर्कमंत्री आहेत,
संपर्क
थोडं त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे.
गेलेली आहे आता. म्हणजे रत्नागिरी नगरपालिका हे त्यातला मार्गदर्शक एक आहे ठरला. कारण ही उद्या प्रथा होऊन जाणार आहे की कोणी उठलं एखाद्या नळपाणी योजनेसाठी जर जागा हवी असेल तर ती जागा दुसऱ्याला घ्यायलाच लावायची आणि ती जागा आपण मग नगरपालिकेने घ्यायची. हे आता रत्नागिरी नगरपालिकेमध्ये जर फसलं आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं होईल.
रत्नागिरी पॅटर्न.
नगरपालिकेमध्ये होईल, ग्रामपंचायतीमध्ये होईल. एखादा ग्रामपंचायतवाला सुद्धा सांगेल नाही, ह्याला पाणी मी घेतो जागा, तू जागा अमुक अमुक खरेदी कर, मी ती जागा तुझ्याकडनं घेतो. आणि त्याच्यातनं जे काय आर्थिक फायदा करायचा आहे तो करायला सुरुवात करतील. आणि हे रत्नागिरीमुळेच झालं. संपूर्ण जर महाराष्ट्रामध्ये जर झालं असेल तर ते रत्नागिरीच्या मुळेच झालं. पायलट प्रोजेक्ट म्हटलं तर वावगं ठरणार नाही रत्नागिरी.
नाही, पण अलिबाडीच्या विषयात तुम्हाला असं वाटतंय का की कोणाचा तरी आर्थिक फायदा होतोय आणि असं काय आहे का, वाटतंय का तुम्हाला?
अहो, शेंबडं पोर सुद्धा सांगेल, 40 गुंठे जागा घेतली होती एकानं, त्यातली 4 गुंठे जागा खरेदी केली.
4 गुंठे आणि तेवढीच जागा नगरपालिकेला हवीशी झाली आणि त्याच जागेचे पैसे असे असे घेतले गेले. ते शेवट पोर सांगेल की ह्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार होणार नाही का, फायदा होणार नाही का ते. आणि आर्थिक फायदा झाल्याशिवाय आणि हे ह्याहीपेक्षा पलीकडचं असं आहे की ह्याला प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. प्रशासनानं सांगायला पाहिजे आणि आता सीओनी जर असा प्रकारचा ठराव करायचा होता असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे की बाबा ह्याला दुसरे सुद्धा मार्ग आहेत, हे तुम्हाला जागा हवीच असेल तर त्याला दुसरे सुद्धा मार्ग आहेत. ती ॲक्विएशन ही सुद्धा एक प्रथा हे आहे ना, पद्धत आहे ना. ॲक्विएशन का नाही केलं? 4च गुंठे जागा दुसऱ्याकडनं घ्यायला लावायची आणि ती 40 गुंठ्यापैकी 4 गुंठ्या ती जागा सुद्धा तिथे सुद्धा त्या जागेची किंमत नाही काय. दुसरी जागा फिनोलॅक्स कंपनीची आहे, तिथे मागितली तरी सुद्धा मिळाली असती, कारण रिकामी जागा आहे, कातळ जागा आहे. ही सूचना हे जे काय हे करायचं होतं तिथे शिवबाजूला बसतात ना, त्यांनी सांगायचं होतं की ते बाबा हे ॲक्विएशन हा पर्याय आहे, तुम्ही 5 सदस्य कमिटी जी काय करताय ते बाजूला ठेवा.
मागण्या केलेल्या आहेत याचिकेच्या माध्यमातून, काय मुद्दे आहेत त्याच्यात?
याचिकेच्या माध्यमातून महत्त्वाचे मुद्दे म्हणजे ज्या पद्धतीने हे सगळे व्यवहार झालेले आहेत आणि शासनाकडच्या ज्या जागा शासनाने सुचवलेल्या होत्या जागा, त्या बाबतीत कोणताही विचार न करता घाई गडबडीत संशयास्पदरित्या जो काही निर्णय घेऊन त्या प्रक्रिया पूर्ण करण्याच्या मागे ज्या पद्धतीनं नगरपालिका प्रशासन लागलं आहे त्या संदर्भात चुकीच्या गोष्टी घडतात. या दृष्टिकोनातून आम्ही ही जनहित याचिका दाखल केली.
राष्ट्रवादीकडनं की एक सर्वसामान्य नागरिक म्हणून?
नाही, मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, या शहरातला सर्वसामान्य नागरिक म्हणून इथे दाखल केलेली आहे याचिका.
कधी दाखल केली?
काल दाखल केलेली आहे. लवकरच त्याला नंबरिंग होऊन पुढची प्रक्रिया होईल.